संजय राऊत आहे. संजय राऊतांच्या म्हणण्यानुसार आता हे लवकर गुन्हा दाखल करणं अपेक्षित होतं, मात्र गृहमंत्र्यांनी अद्यापही पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही. आपण किंवा इतर लोक हे सर्व पुरावे नष्ट करतील आणि हे प्रकरण दाबले जाईल असा थेट आरोप संजय राऊतांनी केला आहे. कारण
माननीय माननीय मुख्यमंत्र्यांनी यामध्ये उच्चस्तरीय चौकशी जाहीर केलेली आहे. संजय राऊत म्हणतात म्हणून नाही होणार आहे.
त्यांनी शिंदे साहेबांवर देखील आरोप केला आहे आणि शिंदे साहेबांनी तुम्ही ते पुरावे
संजय राऊत म्हणजे कायदा ऐका ऐका संजय राऊत हो त्यांना
पहिले
नष्ट करतील असं म्हणतात.
त्यांना त्यांना तेवढं तेवढंच काम आहे, बाकी काय काम काय दुसरं?
ऐकून तर घ्या. त्यांचं म्हणणं असं पण आहे की तिकडे ईडी का गेली नाही?
संजय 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 राऊत कोण म्हणजे सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश आहेत का? ते सांगतील ते झालं पाहिजे का राज्यामध्ये? ते सांगतील ते होईल का राज्यामध्ये?
ते विरोधी पक्ष नेता, ते प्रतिनिधी आहेत.
एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
नाही, ते ते सांगतील ते होईल का राज्यामध्ये? किंवा मी सांगतो ते होईल का? का तुम्ही सांगता ते होईल का? कायदा काही नाही का?
पण
पण घटना घडला
कायद्याने कायद्या कायद्याने एक लक्षात घ्या, कायद्याने काही जरी असले तर कायद्याने वेळ द्यावा लागतो का नाही तपासाला? की आज उचलले आणि आज फाशी दिली असं होत असतं का? आज उचललं अशी फाशी होऊ होऊ शकतं? असं नाही होऊ शकत.
साहेब
तुम्ही आपण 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 आपण
नाही, त्यांचं असं म्हणणं आहे की धुळ्यात.
थांबा थांबा बोलून साहेबांना.
नाही ठीक आहे, काय तुमचे.
साहेब.